श्रावण महिन्यामध्ये येणारे खूप सारे उपवास आणि या उपवासाच्या दिवशी सकाळी झटपट नाश्त्यासाठी, त्याचबरोबर थोडं पोटभरीचं देखील असावं अशा पद्धतीचं काहीतरी नाश्त्यासाठी हवंच ना. आज मी तुमच्यासाठी अशाच पद्धतीचं छान असं उपवासाची ही रेसिपी घेऊन आलेली आहे, जी अवघ्या तुमची 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होणार आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा बनवल्यानंतर वारंवार बनवाल याची मला खात्री आहे. त्याचबरोबर रेसिपीच्या शेवटी तुम्हाला या धिरड्यांबाबतचं एक सिक्रेट मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे धिरडे जर कुरकुरीत हवे असतील तरी देखील कुरकुरीत बनवू शकता आणि अशा पद्धतीचे मऊसूत हवे असतील तरी देखील तुम्ही बनवू शकता. म्हणजे अगदी तुमच्या आवडीप्रमाणे हे धिरडे कशा पद्धतीचे बनवायचे हे मी तुम्हाला या रेसिपीच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्यासोबत आपण ही उपवासाची आमटी देखील बनवून तयार केली. उपवासाचे थालीपीठ आणि त्यासोबत ही उपवासाची आमटी अगदी दमदमीत असा नाश्ता आहे किंवा.